जालना मनपाकडून आरक्षण सोडत काढताना मोठी घोडचूक, राज्य निवडणूक आयोगाकडून सुधारणा करण्याचे आदेश. जालना शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढताना घोडचूक झाल्याची बाब समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगानं ही झालेली चूक दुरुस्त करण्याचे आदेश जालना मनपा आयुक्तांना दिले आहेत. शहरातील प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये आरक्षण सोडत काढताना सदर चूक झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभाग क्रमांक एक मधील क ही जागा नामप्र ऐवजी नामाप्र महिला होईल, तर ई ही जागा सर्वसाधारण महिलेऐवजी सर्वसाधारण होणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक सात मधील अ ही जागा नामाप्र महिला ऐवजी नामाप्र होणार असून क ही जागा सर्वसाधारण ऐवजी सर्वसाधारण महिला होणार असल्याचे स्पष्ट झाले असून अशा प्रकारे बदल करून प्रारूप आरक्षण प्रसिद्ध करावे व त्यावर हरकती मागवाव्यात, असे आदेश राज्य निवडणूक आयोगानं काल दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी जालना मनपा आयुक्तांना दिले आहेत.